नमस्कार. आज दिनांक 2/12/2024, वार सोमवार. KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी काल सुद्धा एक 5, 10, 15 रुपयाचा ॲव्हरेजली रेट वाढला आणि आज सुद्धा परत 5-10 रुपयाची वाढ झाली. खरं तरी का झालं, कसं झालं याचा जर आपण मागोवा घेतला तर मधल्या काळात थोडीशी आवक थोडी जास्त होती आणि जागेवरती पण आपल्याला भयभीत केलं गेलं. 50-60 रुपयाने जागेवरती सौदे व्हायला लागले, परंतु तेच सौदे आता 70-80 रुपयाने जास्त व्हायला लागले. जवळजवळ 110-15 रुपयांनी सुद्धा आता जागेवर सौदे झालेले आहेत. परंतु ही परिस्थिती ही कुठंतरी एखाद्या बागेची होती, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना मंदीलाच सामोरं जावं लागतंय आणि आता बऱ्यापैकी व्यापारी राजस्थानमध्ये जातील, गुजरातमध्ये जातील, पण महाराष्ट्रातल्या मालाला डिमांड हे राहणारच आहे. आणि टोटल महाराष्ट्रातल्या मार्केटमध्ये सगळीकडे माल कमी झालेला आहे, कारण मधल्या काळात एकदम माल बाजारात आले आणि सगळीकडलेच माल एकाच टायमिंगला आल्यामुळे थोडासा फरक पडला. आज सुद्धा 132 रुपयाचा ॲव्हरेज आज पुण्यामध्ये बसलेला पाहायला भेटला, परंतु त्याचा जर बदल्यासहित जर पट्टी काढली तर 115 रुपयाचा ॲव्हरेज बसला आणि गोटी पकडली तर 122-23 रुपयाचा ॲव्हरेज हा पुण्यामध्ये आज पाहायला भेटला. खरं तर हा रेट कुठंतरी आता जाग्यावरती बागा कमी रेटमध्ये देऊ नका, मोकळं मार्केटला या, असं ज्यावेळेस मी सांगायला लागलो बरेचसे शेतकरी त्यातले मार्केटला येऊन पण गेले आणि जागेवरच्या पेक्षा मार्केटला जास्त रेट मिळतात म्हणून जागेवरचे सौदे त्यांनी द्यायचे टाळले. अशा शेतकऱ्यांचा आता जवळजवळ 30-30, 40-40 रुपये किलोचा फायदा व्हायला लागला आहे. आणि ही परिस्थिती मी आपल्याला आवर्जून सांगितली होती की 20 डिसेंबरपर्यंत आपल्याला परिस्थिती चांगली दिसेल, परंतु मधला काळ थोडासा जास्त अचानक थंडी, काही ठिकाणी पाऊस, काही ठिकाणी बर्फ पडतोय जम्मू काश्मीरमध्ये आणि जागेवरती माल जास्तीचा तयार झालेला होता. परंतु आता जागेवरची जास्तीचे माल बरेचसे कमी झालेत. शेतकरी आता सावधरित्या माल विरळून काढतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आता व्यापाऱ्याची भूक कुठं भागत नाही म्हणून तेच तेच व्यापारी आता रिटर्न होऊन चांगल्या पद्धतीने जागेवरती सौदे करायला लागलेले आहेत. आणि खरं तर जागेवरती जरी कमी मागितला असता आणि मार्केटला बी मंदी असते तर नक्कीच आपल्याला मी सांगितलं असतं की देऊन टाका, पण जागेवर मंदी झाली पण मार्केटला तेवढी मंदी झालेलीच नव्हती. आणि हे सातत्यानं दिवाळीच्या नंतर सुद्धा रेट कमी होतील पण एवढेही कमी होणार नाही की जागेवरती 50, 45, 50, 60 रुपयांनी मागतील. आजपर्यंत 60 रुपयाच्या खाली गोटीच आलेली नाही आणि 60 रुपयांनी आज माल चांगले आपण देत होतो. ही परिस्थिती पाहता आता शेतकऱ्यांना नक्कीच थोडासा दिलासादायक वातावरण आहे. सगळीकडे माल शॉर्टेज झालेला आहे. पुण्यामध्ये सुद्धा माल कमी आहे.
नाशिकला सुद्धा माल घटलेला आहे आणि इतर मार्केटचं तर तुम्ही सगळ्यांनी अभ्यास केला असेल त्या त्या मार्केटमधला, तर आता मार्केटमध्ये माल घटलेले आहे. परंतु मार्गशीर्ष महिना आहे, गुरुवारचे उपास आहेत, त्याचा इफेक्ट महाराष्ट्रामध्ये आता जबरदस्त मिळणार आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता हा महिना एकदम आपल्याला चांगला जाणार आहे. लहान माल सुद्धा रेट वरती वाढणार आहे. आणि जरी व्यापारी राजस्थानला गेला, गुजरातला गेला तरी अजून तिथं माल चांगला चालू व्हायला जानेवारी उजाडणार आहे. 20 तारखेच्या आतमध्ये मार्केट नक्कीच चालू होतील, कारण पुढं मार्केट ओपन होऊ शकत नाही. खरवास महिना की ज्याच्यात शुभ कार्य केले जात नाही, हा पिरियड 15 तारखेच्या नंतर उत्तर भारतात चालू होतो, त्यामुळं मार्केट ही नक्कीच चालू होतील, पण माल मार्केटला येणार नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या घडामोडीचा मागोवा मी ह्यासाठीच देतोय की ज्यांच्याकडे आता माल राहिलेला आहे, माल आता ते विकू शकतात, त्यांना मी नक्कीच सांगेल सावधरित्या माल तोडा, गडबडून जाऊ नका. आज 130-32चा ॲव्हरेज पुण्यामध्ये पाहायला भेटलाय, सरसकट 115 रुपये बदल्यासहित आणि डॅमेज सहित पाहायला भेटलाय. आणि काल तेच माल 104 रुपयांनी, म्हणजे जवळजवळ साधारणतः 10-11 रुपये किलोचा ॲव्हरेज संपूर्ण हलक्या मालापासून तर झिरोपासून तर हिरोपर्यंत पाहायला भेटलाय. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगतो की ह्या पावसातल्या बागा आहेत, खूप मेहनतीने आपण टिकवलेल्या आहेत आणि त्याच्या मेहनतीचं जर फळ नाही मिळालं तर खूप नुकसानीला आपल्याला सामोरं जावं लागेल. म्हणून माल मार्केटला न आणता मोकळं मार्केटला फिरायला या आणि जाग्यावर आणि इथं जर तफावत 30-30 रुपयाची, 25-25 रुपयाची, कमीत कमी 20 रुपयाची जरी पडली तर कॅरेटला 400 ते 600-700 रुपयाचा फरक पडेल. आज मी नाशिकमध्ये आवर्जून भेट दिली, शेतकऱ्यांची मुलाखत प्रसारित केली. ज्या शेतकऱ्यांनी 36 कॅरेट पुणे नाशिक मार्केटला पाठवली होती, त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती जाग्यावर ग्राहक मागत असेल त्या हिशोबाने 500 रुपयाला कॅरेट गेलं तरी बाद झालं, परंतु त्या शेतकऱ्याला 1100 रुपयाचं रेट हे पर कॅरेटला भेटला. शेतकरी समाधानी झाला, हसत गेला. असं प्रत्येक दिवशी आता आपल्याला घडणार आहे. त्यामुळं चिंता करू नका. थंडी जरी वाढली तरी शेवट उपासाचे दिवस आहेत आणि डाळिंब हे आता गरजेची वस्तू झालेली आहे. ज्या लोकांना डाळिंब खायला सांगितलं ते लोक डाळिंबच खातात. कॅन्सरवर तर इतका प्रभावी हा डाळिंब चालतोय, त्यामुळं बऱ्याचशा प्रमाणात ज्याच्या घरी आजारी माणसं आहेत तिथं आता डाळिंब जास्त जायला लागलेलं आहे. रक्तवाढीसाठी सुद्धा डाळिंब चांगलं पोषक ठरतंय. आपण पिकवतो पण खात नाही, परंतु ह्या डाळिंबाचा एकदम महत्त्व वाढलेलं असताना डॉक्टर सुद्धा इतर फळामध्ये डाळिंबालाच पसंती देत आहेत. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता इथून पुढचा काळ हा आपल्याला चांगलाच जाणार आहे. मंदीला आपण येऊन दिलेलं नाहीये. थोडीशी मंदी यायचा प्रयत्न झालता तरी शेतकऱ्याला सावधरित्या माल काढायला लावले आणि हळूहळू मार्केटिंग करा. जागेवरती कमी मागत असेल तर अजिबात देऊ नका. या भावनेतनं शेतकरी जो या युट्यूब चॅनलवर जोडलाय त्या शेतकऱ्यांनी आमचं जे म्हणणं आहे, जे मला मांडता आलं, आपल्यापर्यंत पोहोचवता आलं आणि आपण ते स्वीकारलं, ऐकलं, त्यांनी लाखो रुपयाचा फायदा हा कमवलेला आहे. आणि म्हणून इथून पुढचा काळ सुद्धा जरी मंदी तेजीचा असला तरी आपण मार्केटला जी जागेवर जी मंदी झाली तेवढी मंदी मार्केटला येऊन देणार नाही, हेच या निमित्तानं मी सांगेल. आणि दररोजचे अपडेट घ्या आणि जाग्यावर आता व्यापारी तुम्हाला वाढतील तर एकदा मोकळं मार्केटला या आणि मग जाग्यावर द्यायचा का मार्केटला पाठवायचा, कारण इथून पुढचा हा डिसेंबर महिना सुद्धा आपल्याला चांगला जाऊ शकतो. आणि जानेवारी उजाडता उजाडता लगेच संक्रांत झाली की पुन्हा दिवस जसा मोठा होतो, तापमान जसं वाढतं त्यावेळेस पुन्हा रेट वाढतील. आली 5-10 दिवसाचीच मंदी जानेवारीमध्ये येऊ शकते, अन्यथा मला मंदी दिसत नाही. त्यामुळं आपण गडबडून न जाता दररोजचे अपडेट घ्या आणि माल विरळत विरळत काढा. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.